नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद आपलं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कशा सगळे? आशा करूया सगळे मस्त आणि मजेत असाल. तर मित्रांनो, संध्याकाळचे साडेचार वाजलेत आणि आज आपण हा व्हिडिओ करतोय. व्हिडिओ थोडा वेगळा आहे कारण या व्हिडिओमध्ये आपण काही गोष्टी एक्सप्लोज करणार आहोत. आपल्या या kolmandla आणि आजूबाजूचे जे गावं आहेत, म्हणजे वरचा करणा असू दे, खालचा करणा असू दे किंवा मग आणखी पुढे आडी असू दे, या गावाच्या गावच्या लोकांना थोडीफार या बाब गोष्टीची माहिती देखील आहे. तर आजूबाजूची जी आपल्या तालुक्यामध्ये जी गावं आहेत किंवा मग इतर गावं आहेत, कोकणातली जी गावं आहेत, तालुके आहेत, तर त्या लोकांना ह्या गोष्टी माहिती नाहीत, आपल्या सबस्क्रायबरना ह्या गोष्टी माहिती आहेत माहिती नाही आहेत. तर त्या त्यामुळे आपण हा व्हिडिओ करतोय. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे कारण या व्हिडिओमध्ये आपण एक गोष्ट मी तुम्हाला म्हणालो त्या त्यानुसार एक गोष्ट आपण एक्सप्लो एक्सपोज करणार आहोत, म्हणजे सगळ्यांसमोर आणणार आहोत. तर हे ही गोष्ट नक्की काय आहे तर ते आता आपण बघूया पुढे, चला. तर मित्रांनो, आपल्या कोकणामध्ये काही अशी गावं आहेत जिथे अशी स्थळं आहेत किंवा मग ठिकाणं आहेत ज्यांचं जरी ऐतिहासिक महत्त्व नसलं तरी देखील अनेक पिढ्यानपिढ्या त्या जागेबाबत किंवा त्या स्थळाबाबत एखादी दंतकथा सांगितली जाते. तशीच एक जागा, एक स्थळ आपल्या kolmandle गावाच्या लगत जो वरचा करुणाला हा सरळ रस्ता जातो वरचा करुणाला, त्या वरच्या करुणाच्या रोडलाच वरच्या करुणाच्या रोडच्या शेजारी असणाऱ्या कातळामध्ये आहे. तर ती जागा नक्की काय आहे आणि त्या मागची दंतकथा काय आहे तर ते बघण्यासाठी आणि ते दाखवण्यासाठी आपण तिथे जातोय. तर चला जाऊया. आपण जेव्हा घरातून निघालो होतो ना त्यावेळेला पाऊस नव्हता म्हणून घरातून निघालो होतो, पण आता मुसळधार पाऊस चालू झाला आहे. माझ्या मागे बघाल तुम्ही इकडे, हे बघा, छत्री घेऊन जातोय आपण, पण छत्री पण राहत नाही, वारा आहे जोरात. पाऊस कमी होतोय पण वारा जोरात आहे. आपल्या कोकणातील जो रत्नागिरी जिल्हा आहे तेथील मंडणगड तालुक्यामध्ये साधारण हजार दोन हजार वर्षापूर्वीचे कातळ शिल्प आहेत जे अपरिचित आहेत. तसंच आपल्या कोलमांडल्यामध्ये देखील जो वरचा करुणा जाणारा रोड आहे त्याच्या बाजूलाच खूप वर्षापासून आपल्या आमच्या जे पिढ्यानपिढ्या सांगत आल्या त्यानुसार एक दंतकथा आहे. ती मगाशी देखील तुम्हाला म्हणालो की थोडं हास्यास्पद आहे. ती म्हणजे असं की आकाशामधून गाय पडली त्या कातळामध्ये, तिथे तिचे पायाचे ठसे उमटलेत आणि त्या आकाराचे ठसे आज देखील तिथे आहेत. नक्की ही दंतकथा खरी मानायची की खोटी, परंतु त्या जागेबद्दल थोडंसं कुतूहल नक्की आहे, कारण त्या जे ठसे दिसत आहेत त्याच्यामध्ये स्पष्ट गाईच्या आकाराचे कृती आकृती दिसते. तर आपण हा व्हिडिओ करतोय, थोडंसं आपल्या कोकणामध्ये असे काही ठिकाणं आहेत जे अपरिचित आहेत, ते एक्सपोज करण्याचा आपण प्रयत्न करतोय. तुमच्याकडे देखील अशा काही कातळ शिल्प किंवा मग असे काही ठसे किंवा काही आणखी काही असेल तर मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. आणि जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर लगेच आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन प्रेस करा, जेणेकरून आपल्या या कोकणातील आपण ज्या व्हिडिओ टाकत असतो, संस्कृती, आपली जी परंपरा किंवा मग असे काही ठिकाणं आहेत जे एक्सपोज करण्याचा प्रयत्न करत असतो, गावं एक्सपोज करण्याचा प्रयत्न करत असतो, त्याचे व्हिडिओ आपण टाकतो या व्हिडिओ चॅनलवरती आपल्या, तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी येईल. तर चला जाऊया आपण. हे वातावरण बघा, मगाशी ज्या वेळेला निघालो त्यावेळेला मुसळधार पाऊस होता, छत्री देख पकडणं देखील मुश्किल झालं होतं आणि आता पाऊस थोडासा थांबलाय. आणि हे समोर व्ह्यू बघा, तुम्हाला बघायला मिळतोय तो समोर आपला अरबी समुद्र आहे आणि ही बाणकोटची खाडी म्हणजे आपली सावित्री नदी आहे. आणि हा बघा, हा व्ह्यू बघा, हा वातावरण बघा, कोकणातील हे वातावरण बघा, खूप सुंदर असं वातावरण आहे. तर चला जाऊया पुढे आपल्याला जिकडे जायचं आहे ते ठिकाण बघण्यासाठी. तर चला मित्रांनो जाऊया फास्ट, कारण संध्याकाळ होते. का संध्याकाळ झाली तर आपल्याला ते दाखवता येणार नाही, कारण थोडंसं शोधावं लागेल. मे महिन्यामध्ये किंवा मग इतर महिन्यामध्ये येतो त्यावेळेला गवत नसतो, गवत कमी असतो त्यावेळेला ते लगेच लक्षात येतो. पण आता पावसाळी आलो आहे, गवत वगैरे वाढलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं शोधाशोध करावी लागेल आपल्याला. चला सुरुवात झाली आहे बघा, जोरात वारा सुटलाय आणि हे बघा मागे बघा पूर्ण अंधार केलाय, बारीक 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 पाऊस चालू होतोय. चिरड्याची फुलं देखील फुलले आहेत. हे चिरड्याची फुलं फुलली ना की समजून जायचं की बाप्पा आपल्या घरी लवकरच विराजमान होणार आणि बाप्पाचे बाप्पा येण्याची ही चाहूलच असते एक प्रकारे. हे बघा आपण आपण आलो इथे आणि इथे आल्यानंतर ना इथेच रोडलाच लागून आहेत जे की आपल्याला जिथे जायचं आहे, जे गाईचे पाय जे म्हटलं जातात तिथे थोडंसं शोधावं लागेल नक्की कुठे आहेत ते. चला बघूया. हे बघा, जी मी मगाशी देखील म्हणालो, जे रत्नागिरीमध्ये वगैरे जे कातळ शिल्प आहेत ते कातळावरती आहेत. खूप मोठा असा कातळ आहे, तो कातळी भाग आहे. त्यानुसार हा देखील पूर्ण तुम्हाला बघायला मिळत असेल, पूर्ण असा हा कातळी भाग आहे. मातीचा भाग इकडे तुम्हाला बघायला मिळणार नाही, पूर्ण काळा कातळ आहे. त्याच्या ज्याच्यामुळे एखादं शिल्प जरी त्या काळी जर का लोक काढायचे तर ते काढण्यासाठी असाच कातळ वापरायचे, जे की मऊ कातळ असेल आणि त्याच्यावरती कलाकृती योग्य प्रकारे काढता येईल. तर आपण शोधूया हे गाईचे ठसे, जी दंतकथा आजपर्यंत आपण ऐकत आलोय ते गाईचे पाय, पायाचे ठसे.
नक्की कुठे आहेत. हे बघा पाखरं बघा, हे बघा थोडंसं इकडून पण दाखवतो तुम्हाला. हा हा रोड आहे आणि या रोडचा हा रोड जातो सरळ वरच्या करण्याला आणि या रोडच्या शेजारी हे कुठेतरी असावेत, कारण ज्या वेळेला उन्हाळ्याचे येतो त्यावेळेला लगेच लक्षात येतात. आता पावसाळी दिवस आहेत, गवत वगैरे वाढलं त्याच्यामुळे हे लक्षात नाही येत आहेत. थोडंसं फिरावं लागेल, बघूया. थोडीशी शोधाशोध करतोय आपण, कारण खूप मोठा भाग आहे आणि खूप कन्फ्यूज होण्यासारखं ठिकाण आहे. कारण येतो ना आम्ही त्यावेळेला कुठे नक्की असतात ते आता मला आठवत नाही आहे. हा जो कातळ आहे ना, पूर्ण भाग कातळी आहे, त्याच्यामुळे काय लक्षात येत नाही नक्की कुठे आहेत ते, पण रोडच्या बाजूला आहेत एवढे नक्की, कारण उन्हाळी येतो ना तर थोडासा एवढ्याच जागेत कुठेतरी आसपास असतात ते. शोधूया, आपलं नशीब चांगलं असेल तर बघायला नक्की मिळतील. एवढ्याच भागात कुठेतरी असावेत, कारण जास्त वरती नाही गेलेत, कारण एवढा पण आपल्याला कन्फर्म माहिती आहे की जास्त पण वरती नाही आहेत, एवढ्याच आसपास असायला हवेत. हे बघा इकडे पूर्ण डुकरांनी, जे जंगली डुक्कर आहेत त्यांनी पूर्ण खोदलं इकडे. हे बघा, हे बघा, हे बघा दिसले, हे बघा, हे बघा, बरोबर आपण आलो इथे. हा, जवळून दाखवतो तुम्हाला. हे बघा मित्रांनो, गाईचे पाय तुम्हाला लक्षात येत असतील, हा आकार असे दोन खुरटे असतात जे गाईच्या पायाच्या, त्याचा हा आकार आहे. थोडंसं पाणी आहे, आपण काढूया बाहेर, म्हणजे तुम्हाला लगेच लक्षात येईल. हे बघा अशा पद्धतीने. आणि हा दुसरा पाय, एवढं तर नक्की आहे की असंच असू शकत नाही, एकतर तयार केले असतील किंवा मग ही दंतकथा खरी असू शकते. हे बघा कसे प्रॉपर पायाचा आकार दिसतो इथे, असं नाही आहे की म्हणजे ओबडधोबड आहे, पूर्णपणे हा पायाचे आकार दिसतोय. हे बघा लांबून जरी बघितला तरी हे दोन पाय पडलेले लक्षात येतील तुम्हाला. बघा तर मित्रांनो, हे आपण गाईचे जे पाय बघतोय, पायाचे ठसे बघतोय ना, तर तुम्हाला लक्षात येत असेल, आपण पाणी थोडा काढून घेऊया, परत एकदा पाणी तुम्हाला इथे हे तुम्हाला लक्षात येत असेल, गाईचा जो पाय असतो तो असा असा दोन खुरटे असतात आणि त्याच्यामध्ये गॅप असते, बरोबर. तर हा हे दोन खड्डे दिसत आहेत आणि हा जो मधी भाग आहे ना, ही कडा, हा कशासाठी, तर तुम्ही गाईचा पाय बघितला तर तुम्हाला लगेच लक्षात येईल हा आकार आहे तो प्रॉपर गाईच्या पायाचाच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा दुसरा भाग देखील आहे, इथे दुसरा देखील हा ठसा दिसतोय, तो देखील सेम पद्धतीचा आहे. आणि विशेष म्हणजे हे दोन्ही पण बाजूबाजूला आहेत. ज्या पद्धतीने सांगितलं जातं की गाय पडली आणि पाय पायाचे ठसे उठले उमटलेत, तर बाजूबाजूला दोन पाय उमटलेत. आता मागचे दोन पाय कुठे आहेत ते माहिती नाही मला, कारण इथे तसं काही नाही आहे, दोन पायाचंच आपल्याला इथे दिसतंय. तर मित्रांनो, तुमच्याकडे देखील असं काही असेल तर मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. आणि हे जे ठसे बघत असताना तुम्हाला काय याच्यामध्ये माहिती असेल तर ते देखील मला कमेंट्समध्ये कळवा. आणि तुमच्या गावामध्ये असे जर कातळ शिल्प असतील तर ते देखील कळवा, आपण एक्सपोज करण्याचा नक्की प्रयत्न करू. तर भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चला टाटा बाय बाय, काळजी घ्या, धन्यवाद.